मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सौ सविता करण गायकर यांच्या पुढाकाराने श्रमिक नगर परिसरात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. दिनकर कांडेकर, सौ हेमलता कांडेकर यांच्या पुढाकाराने शोभायात्रा काढण्यात आली.
नुसतं नुसतं ताळ थोडी डावत असते.
ही एक प्रकारे दिवाळीच आहे, कारण ज्या मंदिरासाठी आपण तीनशे वर्ष लढा दिलेला आहे, लक्षात ठेवा. आता हे मंदिर प्रत्यक्ष अवतरत आहे.
आणि त्याच्यामुळे हा आपल्या आयुष्यातले सगळ्यात आनंदाचा क्षण आहे, तो सगळ्यांनी आनंदाने साजरा करायचा आहे. प्रभू रामचंद्र सगळ्यांना सुखबुद्धी देऊ, भारताची भरभराटी हो, हीच प्रभू रामचरणी विनंती.
त्यासाठी सौ सविता करण गायकर, सौ मंगला खोटरे, सौ सुरेखा महाजन, सौ शैला चव्हाण, सौ मनीषा जगताप, सौ सरिता महाजन, सौ रत्नमाला जगताप, सौ नंदा पानसरे, सौ काजल मोरे, सौ अनिता काकड, सौ राणी चव्हाण तसेच पंकज वानखेडे, शरद सागर, योगेश काकड, अतुल पाटील, राजेंद्र काकड, रवींद्र पाटील यांनी पुढाकार घेतला. सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.